सिडको वाळुंज महानगर बचाव कृती समितीच्या वतीने सिडको वाळुंज महानगर प्रकल्पांतर्गत नगर 1, 2 आणि 4 मधील सोसायटीतील पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन सिडको तसेच नगर रचना विभागाकडून हस्तांतरणाबाबतची कार्यवाही थांबवून सिडको वाळुंज महानगर 1, 2 आणि 4 मधील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मार्च 2023 रोजी दिलेल्या लेखी आश्वासनाप्रमाणे संपूर्ण मूलभूत सुविधा, सेवा सुविधा रस्त्यांसह पूर्ण करून हस्तांतरण करण्याबाबतची कार्यवाही सिडकोकडून करावी. तसेच मुख्यमंत्री शिंदे यांनी सिडको वाळूज महानगरमधील गावांची वाढती लोकसंख्या पाहता या ठिकाणी नवीन सक्षम स्थानिक स्वराज्य संस्था जसे नगर परिषद, नगरपालिका आणि इतर लोकसंख्येच्या तुलनेत या ठिकाणी स्थापित करून सिडको वाळूज महानगर प्रकल्प नवीन स्थानिक स्वराज्य संस्थेकडे हस्तांतरण करावे या आशयाचा ठराव पारित करण्यात आला. याबाबत सिडको वाळूज महानगरमधील शेकडो सोसायटीकडून सिडको वाळूज महानगर प्रकल्प नवीन स्थानिक स्वराज्य संस्थेकडे हस्तांतरण करावे या आशयाचे ठराव पारित करण्यात आले. या संदर्भात सिडको वाळूज महानगर मधील शेकडो सोसायटीकडून तसं पत्र सर्व वाळूज महानगर नागरिक यांच्या सह्या घेऊन प्रशासनाला देऊन त्याची प्रत सिडको वाळूज महानगर बचाव कृती समितीला देण्याचं ठरवण्यात आलं. या प्रकल्पाची वास्तविकता नागरिकांना समजावी याकरिता एक पत्रक तयार करून त्याच्या 10,000 प्रती सिडको वाळूज महानगर 1, 2 आणि 4च्या नागरिकांना वाटण्यात येईल असा ठराव पारित झाला. तसेच सिडको प्रशासन आणि जिल्हाधिकारी यांना याबाबतचं पत्र सिडको वाळूज महानगर बचाव समितीच्या माध्यमातून देण्याचं ठरवण्यात आलं. जर 15 दिवसात प्रत्यक्ष काम सुरू न झाल्यास प्रशासनाविरुद्ध जनआंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. या बैठकीला अध्यक्ष नागेश कुठारे, उपाध्यक्ष नरेंद्र सिंग यादव, सुदाम जाधव, शीतल गंगवाल आणि नागरिक उपस्थित होते.
नमस्कार. आज सिडको वाळूज महानगर बचाव कृती समितीच्या माध्यमातून सिडको वाळूज महानगर प्रकल्पा अंतर्गत जी वास्तविक परिस्थिती आहे त्या परिस्थितीसाठी या ठिकाणी आज बैठक बोलवलेली होती. मागील 3 वर्षापासून सिडको प्रशासन या ठिकाणाहून हस्तांतर करण्याच्या हालचालीला सध्याच्या घडीला वेग आला असं आम्हाला वर्तमानपत्रातून माहिती मिळाली. या माहितीमध्ये मिळाल्यानंतर या संदर्भी आम्ही शासन प्रशासनाकडे मागील 3 वर्षापासून लेखी निवेदनं किंवा भेटून विनंती करत आहोत. या अनुषंगाने मागील 2 अधिवेशनामध्ये माननीय प्रकाशदादा सोळंकी साहेब यांनी लक्षवेधी सूचित केली होती. त्या लक्षवेधीला माननीय मंत्री श्री उदयजी सामंत साहेब यांनी उत्तर दिले होते की या ठिकाणचा सर्व देखभाल दुरुस्ती व सेवा सुविधा पूर्ण करूनच हस्तांतर या ठिकाणी सिडकोने करावे पूर्ण रस्त्यासह. तसेच त्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मार्च 2023मध्ये तसं लेखी आदेशसुद्धा त्यांनी सिडको प्रशासनाला बजावला होता. त्याच्यानंतर आज तागत सिडको प्रशासनाने या ठिकाणी त्याची अंमलबजावणी केलेली नाही. याचाच अर्थ की शासनाच्या आदेशाचे पालनसुद्धा केलेलं नाही. हे सर्व न करता मागील 2 दिवसामध्ये वर्तमानपत्राच्या बातम्या वाचून आम्हाला या ठिकाणी वास्तविकता सर्व सिडको वाळूज महानगरवासियांना सांगण्यासाठी या ठिकाणी आम्ही बैठक बोलवली होती. या बैठकीच्या अनुषंगाने आज सिडको वाळूज महानगरमधील सर्व नागरिक तसेच सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी आज या ठिकाणी आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की सिडको प्रशासनाला सर्व सोसायटीच्या वतीने एक पत्र देऊन त्या पत्राची एक प्रत सिडको वाळूज महानगर बचाव समितीला दिल्यानंतर सिडको बचाव समितीच्या माध्यमातून माननीय श्री जिल्हाधिकारी यांना मंगळवारी एक निवेदन सर्व हजारो नागरिकांच्या सह्याचं निवेदन आम्ही या ठिकाणी देणार आहोत. तसंच सिडकोनी मागील आमच्या याचिकेच्या अनुषंगाने तसेच माननीय मंत्री महोदय मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी सर्व देखभाल दुरुस्तीचे सेवा सुविधा भूखंड पूर्ण रस्त्यासह विकास करूनच या ठिकाणाहून हस्तांतर करावे ही प्रमुख मागणी आमची असेलच. आणि या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी जर तसा निर्णय घेतला तर आम्ही सिडको प्रशासनाच्या विरोधात न्यायालयात सुद्धा दाद मागू आणि सर्व सिडको वाळूज महानगरवासीय रस्त्यावरची लढाईसुद्धा या ठिकाणी आम्ही लढू.
नमस्कार, माझे नाव कचरू नामदेव पाटील चव्हाण. मी साऊथ सिटी सिडको वाळूज महानगर 2मध्ये राहतो. आम्ही आमचा चांगला विकास व्हावा आणि राहण्यासाठी चांगल्या सुविधा मिळाव्या म्हणून सिडको नोटिफाईड एरियाचे प्लॉट निवड केलेली आहे आणि तिथे घरे बांधून राहत आहोत. आत्ताच आम्हाला समजलं की सिडको प्रशासन हा भाग इतर संस्थेला हस्तांतरित करण्याच्या तयारीत आहे. असं जर झालं तर आमच्या भविष्यातील सेवासुविधाबाबत काय व्यवस्था केली याबाबत काहीही नमूद नाही. कुठल्याही शासकीय यंत्रणेला ह्या सुविधा, सक्षम शासकीय यंत्रणेला सुविधा हस्तांतरण केल्याशिवाय हे हस्तांतरण होऊ नये. आणि तसंच सिडकोने जे काय त्यांच्या ॲग्रीमेंटमध्ये आणि विकासामध्ये त्या जे नियोजन होतं, त्या प्लॅनमध्ये जे नमूद केलं होतं, त्या सर्व सुविधांचा विकास केल्यानंतरच पुढची प्रक्रिया सुरू करावी. नसता आम्ही हजारो रहिवाशांचे सह्यांचे निवेदन घेऊन ते सिडको प्रशासक आणि राज्य शासनाला सादर करणार आहोत. धन्यवाद.
महानगर 2चा रहिवासी आहे आणि सिडकोच्या आता ज्या नवीन ज्या काही बातम्या येत आहे वर्तमानपत्रामधून आम्ही वाचतो आहे की त्यांनी असं घोषित करतायत की आम्ही इथून हस्तांतरित हा जो एरिया आहे हस्तांतरित करतो आहे, पण तो कोणाला करतो आहे हेही काही त्याच्यामध्ये त्यांनी हे केलेलं नाही, फक्त हस्तांतरित करतो आहे. आणि कोणत्याही प्रकारच्या त्यांनी ज्या सुविधा सांगितलेल्या होत्या त्या पूर्णतः अपूर्ण ठेवून ते हस्तांतरित करण्याची इच्छा मानसिकता त्यांची झालेली आहे. आजही सिडकोने आम्हाला ज्या पद्धतीने आमच्या ॲग्रीमेंटमध्ये ज्या सुविधा आम्हाला त्यांनी पुरवायला पाहिजे होत्या त्यासुद्धा व्यवस्थितरित्या पुरवत नाही आहे. याच्यामध्ये बऱ्याचशा उदाहरणार्थ की कचरा उचलणे, कचऱ्याचं संकलन करणे, त्याचं बायफर्गेशन करणे, अशा भरपूर काही सुविधा आहेत त्या काही सिडको अजून नीटप्रमाणे करत नाही आहे. आणि हे सर्व अर्धवट कार्य सोडून सिडको इथून पळून जाण्याच्या विचारात आहे असा बातम्यांमधून आम्हाला कळतं आहे. तर आजच्या ह्या बैठकीमध्ये हे की आम्ही सिडकोच्या विरोधामध्ये की ह्या सर्व बैठक घेतलेली आहे. कारण याचं की ह्या सर्व सुविधा त्यांनी आम्हाला पुरवाव्या आणि जे काय अपूर्ण कामं राहिलेले आहेत ते पूर्ण करून नंतर या गोष्टीवरती त्यांनी विचार करावा. आणि हे करण्याकरता जनजागृती मोहीमकरता आज आम्ही एक 10 ते 15 हजार पत्रकं छापून सर्व रहिवाशांना देऊन याच्या समाजामध्ये आणि जनतेमध्ये जनजागृती निर्माण करतो आहे की सिडकोनी या सर्व सुविधा पूर्ण कराव्या आणि आम्हाला सध्या जोपर्यंत ते आहे तोपर्यंत सर्व सुविधा त्यांनी नीटनेटक्या आणि द्याव्या. जसं की कचरा आहे, पाणी आहे, सर्व प्रकारचे जे काही सुविधा, नागरी सुविधा असतात त्या त्यांनी आम्हाला पुरवाव्या. अन्यथा जर ते असं करत असेल तर आम्हाला जन आंदोलन तर करावंच लागेल आणि कोर्टामध्येही तसे जाण्याची तयारी सर्व नागरिकांनी ठेवलेली आहे. धन्यवाद.
सरकारला तुम्ही किती दिवसाचा अल्टिमेटम देताय?
सरकारला अल्टिमेटम एक 8 ते 10 दिवसाच्या आतच यांनी काहीतरी निर्णय घ्यावा, अदरवाईज आम्हाला जन आंदोलन करण्याशिवाय काही पर्याय राहणार नाही.
याच्यापूर्वी तुम्ही सातत्याने पाठपुरावा केला आहे, त्यामुळं
गेली 2-3 वर्षापासून सिडको वाळूज महानगर बचाव कृती समिती जी आहे ती पाठपुरावा करते आहे.
काय नाही, मध्यंतरी तुम्ही मंत्र्यांची भेट घेतली, आमदार संजय शिरसाटच्या मार्फत पण तुम्ही गेलं, तर आश्वासनाशिवाय तुमच्या हाती काही पडलं नाही, तर काय पुढचं भूमिका काय आहे?
हां, येस. आता याच्यामध्ये काय करतात ते फक्त एक लेखी पत्र देतात आमदारांसारख्या, म्हणजे आज आमदारांसारख्या लोकांना पण सांगतात की आम्ही असं करू आणि थोड्या कालानंतर त्याच्यावरती काही प्रक्रिया न करता परत वेगवेगळ्या स्वरूपामध्ये खर्च दाखवून की जे ॲक्च्युली झालेलेच नसतात, फक्त कागदोपत्री झालेले असतात. आणि असे मुद्दे जेव्हा ऑडिटमध्ये येतात तेव्हा जनतेला माहिती होतं की हे काही कामं झालेले नाही आहे, कागदोपत्री दाखवून ते कोर्टाची पण दिशाभूल करतायत असं निदर्शनास आमच्या आलेलं आहे.
प्रतिनिधी निलेश भारती, news today 24, Waluj महानगर, छत्रपती संभाजीनगर.